गोव्यात गायीची हत्या करण्यावर आणि गायीचं मांस विकण्यावर बंदी असतानाही चोरट्या मार्गानं मोठ्या प्रमाणात गायीच्या मांसाचा धंदा सुरू आहे. विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक आणि दिल्लीतून गायींची हत्या करून गुपचूपपणे ते मांस गोव्यात पुरवलं जात असल्याचं प्राथमिक तपासातून समोर आलंय. विशेष म्हणजे यामध्ये दक्षिण गोव्यातील मडगावमधील दवर्ली आणि आके भागात राहणारे तसंच उत्तर गोव्यातील म्हापसा बाजारपेठेतील व्यापाऱ्याचा हात असल्याचं उघडकीस आलंय. दरम्यान या महिन्यात विविध ठिकाणी केलेल्या कारवाईमध्ये पोलिसांनी 30 मार्च रोजी मडगाव रेल्वे स्थानकावर जबीर नूर मोहम्मद या 33 वर्षीय आके मडगाव इथं राहणाऱ्या संशयिताला अटक केली. 30 मार्च रोजी मोले तपास नाक्यावरून मेहबूब साहाब बागवाले या बेळगाव कर्नाटक येथील संशयिताला अटक करण्यात आली आहे. 16 मार्च रोजी केरी सत्तरी तपास नाक्यावरून अमान अली हुसेन साहाब देसाई या 23 वर्षीय सांकवाळ येथील संशयिताला अटक करण्यात आली होती. त्याच्यासोबत सांकवाळ येथील 29 वर्षीय सय्यद अमीन मोकाशी, बेळगाव येथील 28 वर्षीय सोहेल सलीम नायकवडी, बेळगावमधील 23 वर्षीय इरफान आसिफ बागवान, म्हापशातील आसिफ रेहमतुल्ला चौधरी आणि मूळ बेळगाव येथील पण सध्या वास्को इथं राहणाऱ्या जावेद नजीर अहमद तांबोळी याला अटक करण्यात आली होती. 9 मार्च रोजी मडगाव रेल्वे स्थानकावरून मुहम्मद हनीफ केंगेनवार या 37 वर्षीय दवर्लीतील संशयिताला अटक करण्यात आली होती. अशा प्रकारे 9 संशयितांना आतापर्यंत बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे रविवार 30 मार्च रोजी तब्बल 300 किलो गोमांस मडगाव रेल्वे स्थानकावर सापडलं. याच मांसासोबत मासळी देखील सापडली. दिल्लीच्या हजरत निजामुद्दीन goa एक्सप्रेस या रेल्वेतून आलेली पार्सल मडगाव स्थानकावर उतरवण्यात आली होती. कोकण रेल्वे पोलिसांना संशय आल्यानं त्यांनी तपासणी केली असता त्या पार्सलमध्ये गाईचं मांस आणि मासळी असल्याचं दिसून आलं. हे मांस आणि मासळी अतिशय अयोग्य पद्धतीनं पॅक करण्यात आली होती. आश्चर्य म्हणजे पोलिसांनी पार्सल जप्त केलं असून तस्कर मात्र पसार झालाय, त्याचा शोध सुरू आहे. दरम्यान गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी याच रेल्वेमधून वास्को रेल्वे स्थानकावर पाठवलेल्या पार्सलमध्ये 179 किलो गाईचं मांस सापडलं होतं. त्या प्रकरणी मडगावच्या आके भागात राहणाऱ्या जबीर नूर मोहम्मद या 33 वर्षांच्या संशयिताला अटक करण्यात आली होती. या पार्सलमध्ये केवळ गायीच्या जिभा होत्या, त्यांची किंमत 53,000 रुपये इतकी होती असं पोलिसांनी स्पष्ट केलंय. हे पार्सल नेमकं कुठून आलं आणि शेवटी कुठे जाणार होतं याची चौकशी police करत आहेत. कोकण रेल्वे पोलिसांची कारवाई सुरू असतानाच मोले तपास नाक्यावर 29 मार्च रोजी एका ट्रकमध्ये सुमारे 7 टन अवैध मांस सापडलं. हे गाईचं मांस असल्याचा संशय केसरिया हिंदू वाहिनी गोवंश रक्षक कक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजीव झा यांनी व्यक्त केला असून त्याची चाचणी करण्याची मागणी केली आहे. दरम्यान हा ट्रक उत्तर प्रदेशचा असून त्यातील मांस महाराष्ट्राच्या संभाजीनगर इथून भरल्याचं प्राथमिक तपासातून समोर आलंय. त्याआधी 20 मार्च रोजी मोले तपास नाक्यावर पोलिसांनी सुमारे 2 टन गाईचं मांस जप्त केलं होतं. हे मांस बेळगावातून गोव्यात आणलं जात होतं. त्या प्रकरणी मेहबूब साहाब बागवाले याला अटक करण्यात आली होती. 16 मार्च रोजी पहाटेच्या सुमारास केरी तपास नाक्यावर GA 03 Y 7867 या क्रमांकाची निळ्या रंगाची हुंडाई कार आणि GA 05 B 9993 silver रंगाची टोयोटो कार संशयास्पद स्थितीत आढळली होती. या कारची झडती घेतली असता त्यात तब्बल 2,27,000 रुपये किमतीचे 500 किलो गाईचे मांस सापडले. या प्रकरणात अमान अली हुसेन साब देसाई, सय्यद अमीन मोकाशी, सोहेल सलीम नायकवडी, इरफान आसिफ बागवान आणि आसिफ चौधरी यांना अटक करण्यात आली होती. 9 मार्च रोजी कोकण रेल्वे पोलिसांनी मोठी कारवाई करत मडगाव रेल्वे स्थानकाच्या पार्सल कार्यालयातून सुमारे 514.5 किलो गाईचं मांस जप्त केलं होतं. त्या मांसाची अंदाजे किंमत 1,54,350 रुपये इतकी होती. त्या प्रकरणात मूळचा कर्नाटकचा पण सध्या दवर्ली भागात राहणारा फयाज अहमद मोहम्मद हनीफ केंगेनवार या 37 वर्षीय तरुणाला अटक करण्यात आली होती. त्यानं दिलेल्या माहितीप्रमाणे दिल्लीच्या हजरत निजामुद्दीन रेल्वे स्थानकातून चिकनच्या नावाखाली पावती करून हे गोमांस पाठवण्यात आलं होतं. एकंदरीत कारवाया पाहता गोव्यात गायीच्या मांसावर बंदी असताना देखील महाराष्ट्र, कर्नाटक, दिल्ली आणि उत्तर प्रदेश या राज्यांमधून गोतस्करांचं मोठं रॅकेट वावरत असल्याचं स्पष्ट होतंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.